दोन हजार अकराच्या जनगणनेनुसार सोलापूर जिल्ह्यातील तेहतीस लाख सत्तेचाळीस हजार पाचशे पंचावन्न लाभार्थी पाच लाखांपर्यंतच्या मोफत उपचारासाठी पात्र ठरले आहेत. तेवीस जुलै दोन हजार तेवीसच्या शासन निर्णयानुसार आता सर्वांनाच आयुष्यमान भारत व महात्मा फुले जन आरोग्य योजनेचा लाभ मिळणार आहे. पण त्यासाठी प्रत्येक लाभार्थीकडे आयुष्यमान गोल्डन कार्ड आवश्यक आहे. आयुष्यमान भारत व महात्मा फुले जन आरोग्य योजना एकत्रित करून प्रतिवर्ष प्रति कुटुंब पाच लाखांपर्यंत मोफत उपचार घेणार आहेत. त्या संदर्भात राज्य शासनाने तेवीस जुलैला स्वतंत्र निर्णय काढलाय. कर्करोग, बायपास सर्जरीसह तब्बल एक हजार तीनशे पासष्ट आजारांवर रुग्णांना मोफत उपचार मिळणार आहेत. त्यासाठी प्रत्येक आपले सरकार सेवा केंद्रे तथा सेतू सुविधा केंद्रातून लाभार्थी गोल्डन कार्ड काढू शकतात. भविष्यात या योजनेत आणखी रुग्णालये वाढतील. ज्यांना या योजनेतून पाच लाखांपर्यंत मोफत उपचार घ्यायचे आहे त्यांनी गोल्डन कार्ड काढून घ्यावे, असे आवाहन योजनेचे जिल्हा समन्वयक डॉक्टर माधव जोशी यांनी केले आहे.